हर खबर पर बैनी नजर हर मुद्दे पर सटीक वार यही है सिटी न्यूज की पहचान जहाँ सच्चाई की आवाज़ दबाई जाती है वहाँ सिटी न्यूज उठाता है सवाल हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है सिटी न्यूज हमेशा सच के साथ नमस्कार मध्ये आपले स्वागत आहे आपण बघत आहात दुपारच्या बातम्यांमध्ये आतापर्यंतच्या घडामोडी गेल्या अर्धा दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने अखेर जोरदार पुनरागमन केले आहे यामुळे माना टाकत असलेल्या खरीप पिकांना जीवनदान मिळालं असून चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता समाधान दिसत आहे बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे आणि यामुळेच अकरा ऑगस्ट रात्रीपासून जिल्ह्याच्या अनेक भागात संततधार पाऊस सुरू आहे यामुळे वाढलेल्या उकाड्यापासून ना नागरिकांनाही मोठा दिलासा मिळाला आहे अमरावती जिल्ह्यात गेल्या दोन आठवड्यांपासून पावसाने पाठ फिरवली होती यामुळे तापमानात लक्षणीय या वाढ झाली होती आणि दिवसा तसेच रात्रीच्या वेळी असह्य उकाडा जाणवत होता श्रावण महिन्यातही ऑक्टोंबर हिटचा अनुभव येत असल्याने नागरिक हैराण झाले होते दुसरीकडे पावसाच्या दीर्घ विश्रांतीमुळे जिल्ह्यातील खरीप पिके धोक्यात आली होती पेरणी केलेली पिके पाण्याअभावी सुकून गेली होती ज्यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत होते मात्र आता बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे बारा ऑगस्टच्या रात्रीपासूनच जिल्ह्यात अनेक भागात पावसाने दमदार कमबॅक केले आहे या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे ही संततधार कायम राहिल्यास जिल्ह्यातील पावसाची तूट भरून काढण्यास मदत होईल अशी आशा शेतकरी व्यक्त करीत आहेत तसेच पावसाच्या या पुनरागमनामुळे वातावरणातील उकाडा कमी झाला असून गारव्यामुळे नागरिकांनाही खूप हायसे वाटत आहे हवामान खात्याने वर्तवलेल्या तेरा ऑगस्टला पावसाचा अंदाज खरा ठरला आहे हा पाऊस असा सुरू राहिल्यास शेतकऱ्यांची खरीप पिके वाचतील आणि जिल्ह्याच्या पाण्याची गरजही काही प्रमाणात पूर्ण होईल पावसाच्या या पुनरागमामुळे अमरावतीकरांना एक मोठा दिलासा मिळाला आहे आता शेतकरी आणि नागरिक सर्वांनाच आशा आहे की हा चांगला पाऊस असाच सुरू राहील शहरात पुन्हा एकदा हॉकर्सच्या प्रश्नावरून वातावरण तापलं आहे महानगरपालिका आयुक्तांनी सुरू केलेल्या मिशन फुटपाथ या कारवाईच्या निषेधार्थ हॉकर्स युनियन चौकापासून झालेला हा मोर्चा महानगरपालिका कार्यालयावर धडकला या आंदोलनामुळे निर्माण झालेली परिस्थिती आणि हॉकर्सच्या मागण्या नेमका काय आहेत ते आपण जाणून घेऊया अमरावती शहरातील हॉकर्सनी तेरा ऑगस्टला आपल्या मागण्यांकरिता एल्गार पुकारलाय महानगरपालिका आयुक्तांच्या मिशन फुटपाथ या कारवाईमुळे शेकडो हॉकर्स आणि तात्पुरत्या दुकानदारांवर बेरोजगारीची कुर्राट कोसळली आहे यास निषेधार्थ हॉकर्स युनियनच्या नेतृत्वाखाली एक भव्य मोर्चा काढण्यात आला इरविन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर या मोर्चाला सुरुवात झाली यावेळी मोर्चाचे नेतृत्व करणारे गणेश मारोडकर यांनी सर्व हॉकर्सना संबोधित करताना महापालिकेला दहा रुपयांची कर पावती न फाडण्याचं आवाहन केलं आहे ते म्हणाले कि शहरातील तात्पुरतं अतिक्रमण काढण्यापेक्षा कायमस्वरूपी आणि मोठी अतिक्रमण काढा त्यांनी महानगरपालिका आयुक्तांना थेट आव्हान अगर हमारे देखरे अगर तुमने ना की और लंडोरे बेच के अतिक्रमण की कारवाई की फेर और जो यहाँ पे नहीं आए जो अतिक्रमण युवा को हफ्ता देते, उनको भी मैं कहना चाहता बेटा अब हफ्ते के दिन गए अभी जो यूनियन से जुड़ेगा वही करेगा। अगर तू हफ्ते के भरोसे पे चल रहा होगा तो गाने मार कर देखेगा तेरी गाड़ी पैसे और मैं अतिक्रमण विभाग से भी कहना चाहता अभी तक जो मलाई फलाई खाई वो करो

हॉकरसाठी हॉकर झोन आणि खाऊ गल्ली निर्माण करण्याची मागणी करण्यात आली तसेच दिवाळीचा सण जवळ आल्याने तोपर्यंत तरी अतिक्रमणावरील कारवाई थांबवावी भी अशी विनंतीही करण्यात आली आहे आम्ही वारंवार मॅडमला निवेदन दिले मोर्चे काढले बंदूक मोर्चे काढला मीठ भाकर खाल्ली तरी सुद्धा मनपा प्रशासन आमचं ऐकायला तयार नाही आहे त्या दिवशी मीटिंग साठी बोलावलं होतं अकरा तारखेला त्यामध्ये काही यांनी तोळगा काढला नाही आम्हाला थातूर मातूर उत्तर देऊन यांनी आम्हाला ऐकलं पण यांनी मी शहर मिरणा समिती सदस्य आहो यांनी आमच्या अधिकाराचं हनन केलं आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलीही ऑपर्जन बनवू शकत नाही कुठलेही कार्ड बनू शकत नाही यांनी अमरावती शहरात सत्तावीस सतरा पूर्ण रेड झोन बनवले आहे ते पूर्ण चुकीचे आहे आम्हाला दिवाळीपर्यंत पूर्ण शिथिलता हवी कारण आमचा रोजगार आमच्या संतेवर आमच्या याच्यावरच आहे रोजीरोटी याच्यावरच आहे पूर्ण गाडीवर हे अगर बंद झाली तर आमच्या इथे सण होणार नाही हे काय यांची यांना एक एक दोन दोन लाख रुपये पगार आहे यांचे रोज सण आहे आमचे आत्ता सण सुरू होतात म्हणून मी प्रशासनाला सांगू इच्छितो दिवाळीपर्यंत आम्हाला शिथिलता द्या आणि झोन बनवण्यामध्ये जे काही मदत लागेल आम्ही तुमची जरूर करू पण दिवाळीपर्यंत आम्हाला शिथिलता हवी म्हणजे हज हवी आणि तात्काळ सर्वांचा सर्वे करून त्यांना स्मार्ट कार्ड द्यावी ही विनंती धन्यवाद अमरावतीतील हॉकर्सच्या मोर्चाचं संपूर्ण वृत्तांत आपण बघितलंय या कारवाईमुळे हॉकर्सच्या पोटावर पाय आलं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आता महापालिका आणि जिल्हाधिकारी यावर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं ठरेल रोजगार हमी योजनेच्या कामात अनियमितता आढळून आल्याने यवतमाळ सुनील अण्णा शेडके यांनी कडंब तालुक्यातील कामांची पाहणी केली असता अनेक गैरव्यवहार त्यांच्या समोर आले आहेत या अनियमिततेमुळे संतप्त झालेल्या शेडके यांनी संबंधित कंत्राटदारावर आणि अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघाडणी केली आहे पाहूया या संबंधीचा सविस्तर महाराष्ट्र रोजगार हमी योजनेची कामं ग्रामीण भागात मजुरांना रोजगार देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे मात्र याच कामांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता होत असल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे यवतमाळ जिल्ह्याचा दौरा करणाऱ्या रोजगार हमी योजनेच्या विधानमंडळ समितीला कळम तालुक्यातील उमरी आणि गांधा गावांमध्ये झालेल्या कामांमध्ये गंभीर त्रुटी आढळल्या पानधनदस्त्यांची कामाची पाहणी करताना समितीचे प्रमुख सुनील अण्णा शेडके यांनी कामाचा दर्जा वापरलेलं साहित्य आणि मजुरांच्या नोंदणी तपासल्या कामांमध्ये गैरव्यवहार झाल्याचं स्पष्ट होताच शेडके यांनी संबंधित कंत्राटदारांवर संताप व्यक्त केलाय त्यांनी गावकऱ्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि गटविकास अधिकारी व ग्रामसेवकाला धारेवर धरलेत त्यांनी तात्काळ दोघांचीही चौकशी करण्याचे आदेश दिलेत सुनील अण्णा शेडके यांनी यावेळी सांगितलं की जर ही कामं नेमकी कशाने केली जातात याची माहिती नागरिकांना दिली तर कामगारांवर अन्याय होणार नाही पानंद रास्ता साधारणतः चोवीस लक्ष रुपयाचा खर्चित असलेलं काम, ही उन ले ले। का काम, ले ले। काम या ठिकाणी आम्ही पाहिलेले ग्रामसेवक किंवा इथले बी ओ असतील सर्व संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याकडनं जॉब कार्ड धारकांवरती किती दिवसांनी या ठिकाणी येऊन काम केलेलं आहे काम चांगलं झालं की नाही झालं याबाबत पाहणी केली परंतु इथं आम्हाला स्थानिक शेतकऱ्यांनी किंवा राहणाऱ्या ना नागरिकांनी ज्या काही तक्रारी केल्या आहेत त्या अनुषंगाने इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना माहिती विचारली असता चोवीस लाखापैकी साधारणतः पाच साडेपाच लाख रुपयाचंच काम अवघं या ठिकाणी झालेलं आहे उर्वरित काम देखील ते सुरू आहे आणि त्यात आम्हाला जॉब धारक जे आहेत ते मिळाले पाहिजे रोजगार किंवा कामगार जे आपण म्हणतो ते कामगार मिळाले तर ते काम आम्ही त्वरित पूर्ण करू अशा पद्धतीने आश्वासित केले आहे मला आपल्या माध्यमातून या भागातल्या देखील नागरिकांना किंवा संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांना हे सांगायचं आहे की ज्या ठिकाणी काम मंजूर होतं त्या ठिकाणी प्रत्यक्षात मजुरांच्याच माध्यमातून किंवा त्यांच्या जे जॉब कार्ड धारक आहेत त्यांच्या माध्यमातून केलं जातं की फक्त जॉब कार्ड दाखवायचे आणि एका बाजूला मशिनरी वापरून ते काम पूर्ण करायचं ही जर परिस्थिती आम्हाला प्रत्यक्षात नागरिकांनी सांगितली तर नक्कीच आम्ही त्याची चौकशी करून योग्य तो योग न्याय माझ्या रोजगार बांधवांना दिल्याशिवाय राहणार रोजगार हमी योजनेच्या कामातील अनियमितता उघडकीस आल्याने आता प्रशासनावर मोठी कारवाईची टांगती तलवार आहे समिती प्रमुखांनी दिलेल्या आदेशानुसार या गैरव्यवहारांची चौकशी कशी होते आणि दोषींवर काय कारवाई होते हे पाहणं महत्वाचं ठरेल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला देशभरात उत्साहाचं वातावरण आहे दामणगाव रेल्वे येथे निम्नवर्धा प्रकल्पाकडे जिथे स्वातंत्र्य दिनानिमित्त करण्यात आलेल्या नेत्रदीपक रोषणाईने संपूर्ण परिसर उजडून निघाला आहे दामणगाव तालुक्यातील निम्नवर्धा प्रकल्प ज्याला बगाजी सागर म्हणून ओळखलं जातं स्वातंत्र्य दिनानिमित्त एका उत्साही रूपात नटला आहे संपूर्ण धरण परिसर प्रशासकीय इमारत आणि जलाशय परिसर रंगीबिरंगी दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघाला आहे तिरंगाच्या झेंड्यांनी आणि झेंडूंच्या फुलांच्या तोरणाने केलेली सजावट अतिशय मनमोहक दिसत आहे सूर्यास्तानंतर या दिव्यांच्या लखलखाटामुळे या परिसराने एक वेगळं आणि सुंदर रूप धारण केलं आहे या नयनरम्य रोषणाईचं सौंदर्य पाहण्याकरिता नागरिक पर्यटक आणि प्रकल्पातील कर्मचाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या अनोख्या देखाव्याचा आनंद लुटत होते प्रकल्प अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दरवर्षी स्वातंत्र्यदिनाला रोषणाई केली जाते परंतु यंदा विशेष सजावट आणि अतिरिक्त लायटिंगची खास व्यवस्था करण्यात आली आहे हे सुंदर दृश्य खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिनाचा द्विगुणित करीत आहे धामणगाव रेल्वेच्या निम्नवर्धा प्रकल्पावर करण्यात आलेल्या रोषणाईने स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहात भर टाकली आहे सिटी न्यूज साठी संतोष वाघमारी धामणगाव रेल्वे भेटूया छोट्याशा विश्रांतीनंतर आराधना फ्रेश स्टॉक सेल एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून मान्सून धमाका एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य मान्सून सेल डिझायनिंग साड्या डिझायनिंग ड्रेस मटेरियल शूटिंग शर्टिंग लेडीज किड्स संपूर्ण लग्न बसता ग्राहकांसाठी मान्सून डिस्काउंट आराधना होलसेल शॉपिंग मॉल जवाहर गेट रोड अमरावती एक व्यू प्लॉट सह प्लॉट शिल्लक संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात सात सहा दो चार तीन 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 दोन या क्रमांकावर आराधना होलसेल शॉपिंग मॉल टू बीजलैंड लैंड कॉम्प्लेक्स नांदगा अमरावती जवाहर रोड अमरावती अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी येणाऱ्या सणवारांच्या स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडिक्राफ्ट अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी महिलांसाठी पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी घरासाठी ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर सोबतच किचनकरिता विविध साहित्य आणखी बरेच काही तर वाट कसली बघताय नक्कीच भेट द्या इंडियन हँडीक्राफ्ट्स अँड हँडलूम एक्सपो रॉयल एनफील्ड शो च्या समोर सातुरना बडनेरा रोड अमरावती विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत गणपती बाप्पा मोर्याच्या या विशेष कार्यक्रमात अमरावतीच्या बुधवारा परिसरात असलेल्या श्री पंचशील गणेशोत्सव मंडळाच्या वर्षाच्या गौरवशाली परंपरेबद्दल आपण जाणून घेणार आहोत यंदा हे मंडळ गो बंदी आणि गोवंश संरक्षणाची थीम घेऊन एक अनोखा संदेश देत आहे अमरावती शहर येथील बुधवारा परिसर आणि इथेच गेल्या बहात्तर वर्षांपासून एक परंपरा अखंडपणे जपली जात आहे ती म्हणजे श्री पंचशील गणेशोत्सव मंडळाची गणेशोत्सवाची परंपरा या मंडळाने नेहमीच सामाजिक भान जपले आहेत आतापर्यंत त्यांनी समाजाला सकारात्मक संदेश देणारे अनेक देखावे सादर केले आहेत यंदा त्यांची थीम आहे गो बंदी आणि गोवंश संरक्षण या देखावाच्या माध्यमातून लोकांना गोवंश संरक्षणाचे महत्व समजावले जात आहे या मंडळाची आणखी एक खास गोष्ट म्हणजे ते पोलिसांच्या सर्व नियमांचे पालन करतात त्यामुळे शांतता आणि सुव्यवस्थेमध्ये उत्सव पार पडतो मंडळाची स्थापना असो विसर्जन मिरवणूक असो किंवा हनुमान मंदिरामध्ये होणारा भव्य महाप्रसाद असो सर्व काही शिस्तबद्ध पद्धतीने पार पडतं खर तर ही शिस्त आणि सामाजिक संदेश देण्याची वृत्तीच या मंडळाला इतर मंडळांपेक्षा वेगळं ठरवत राजेंद्र काथवटे पशु पंचशील क्रीडा व व्यायाम मंडळाचे द्वार अमरावती गेल्या बहात्तर वर्षापासून मंडळाच्या वतीने आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो यावर्षी त्र्याहत्तरावा गणेशोत्सव आम्ही साजरा करणार आहोत दरवर्षी अनेक विषयावर आम्ही इथे देखावे सादर केलेले आहे जसे ऐतिहासिक सामाजिक राजकीय या अशा आणि सामाजिकमध्ये जसं पल्स पोलिओ गेश हो। जनजागृती अभियान आन। असे अनेक उपक्रम मंडळाने आतापर्यंत राबवलेले आहे आणि आतापर्यंत मंडळाचा जो जास्तीत जास्त जो भार आहे किंवा जो एक संकल्प आहे तो सामाजिक कार्यावर जास्त आमचा भार आहे तसं यावर्षी आमची आता गणेशोत्सवाची मिटिंग झाली आणि या मिटिंगमध्ये सर्वांच्या संमतीने आम्ही जसं आता ज्वलंत उदाहरण जे आहे गोहत्या आज आपण पाहत आहे की गाई रस्त्यावर फिरत आहे आणि चांगल्या चांगल्या मोठमोठ्या बंगल्यात ते कुत्रे पाळत आहे आणि जुन्या काळामध्ये जी पद्धती होती तीच पुन्हा डबल यावी जसं घरोघरी गाई पाळत होत्या कुत्रे बाहेर होते आणि आता, आता जे ज्वलंत उदाहरण म्हणजे हैदराबादला एक मोठा प्रकल्प आला तिथे मोठे मास पकडलं म्हणून आम्ही आता यावर्षी आपली आपण ज्याला जे गोमाता म्हणतो जिची आपण रोज पूजा करतो तिला नैवेद्य दाखवतो म्हणजे फार मोठं पुण्याचं काम आपण करतो तर या विषयावर आम्ही यावर्षी मंडळाच्या वतीने हा गो हत्या बंदी आणि गोमातेचं पूजन गोमातेचं महत्व आहेत आहोत अमरावती येथील श्री पंचश्री गणेशोत्सव मंडळ केवळ देखावे सादर करत नाही तर त्यातून समाजाला एक सकारात्मक दिशा देण्याचा प्रयत्न करते गो बंदी आणि गोवंश संरक्षण यांसारख्या महत्वाच्या विषयांवर लक्ष वेधून हे मंडळ एक आदर्श निर्माण करीत आहेत महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील कडम तालुक्यात असलेल्या सुप्रसिद्ध श्रीक्षेत्र चिंतामणी मंदिरात अंगारिका चतुर्थीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला पहाटेपासूनच गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती जाणून घेऊया या, या उत्सवाचा तपशील कडम तालुक्यातील श्रीक्षेत्र चिंतामणी हे गणपतीचे जागृत देवस्थान मानले जाते मंगळवारी अंगारिका चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर इथे भक्तांचा प्रचंड जनसागर उसळला होता पहाटेपासूनच गणपती बाप्पा मोर्याच्या जयघोषात भाविकांनी रांगा लावून गणेशाचे दर्शन घेतले मंदिराला आकर्षक फुलांनी आणि दिव्यांनी सजवण्यात आले होते सकाळपासूनच धार्मिक विधी अभिषेक महाआरती आणि भजन कीर्तन असे विविध कार्यक्रम सुरू होते दूरवरून आलेल्या भाविकांनी गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करून आपल्या मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना केली संपूर्ण दिवसभर मंदिर परिसर आणि गावात उत्सवाचे वातावरण होते स्थानिक ग्रामस्थ आणि स्वयंसेवकांनी दर्शनाची आणि इतर व्यवस्था सुरळीत राखण्यासाठी परिश्रम घेतले पोलिसांकडून वाहतूक आणि सुरक्षेची व्यवस्था ठेवण्यात आली होती ज्यामुळे भाविकांना कोणतीही अडचण आली नाही हा उत्सव भक्तांच्या प्रतीक ठरला श्रीक्षेत्र चिंतामणी कळम येथील अंगारिका चतुर्थी उत्सवाचा आपण वृत्तांत बघितला नागपूर जोडून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे पार्श्वनी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका विवाहित महिलेचा आपल्या पाच वर्षाच्या मुलासह भंडारा कालव्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे दुपारी दोन वाजताच्या सुमारास ही घटना घडली नागपूर मधील पारशिवनी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पेंच जलाशयाच्या भंडारा डाव्या कालव्यात एक महिला आपल्या पाच वर्षाच्या मुलासह वाहून गेली पड गोवारी तालुका रामटेक येथे राहणारी अठ्ठावीस वर्षीय अलका शेखर बेहुणे असं या महिलेचं नाव असून तिच्या मुलाचं नाव अरमान आहे स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अलका आणि तिचे पती शेखर हे दोघेही मजूर आहेत घटनेच्या दिवशी अलका कामावर न जाता घरीच होती ती नेमकी कोणत्या कारणाने भंडारा कालव्याकडे गेली याचा तपास पोलीस करीत आहेत सध्या हा भंडारा कालवा शेतीच्या सिंचनासाठी तुडुंब भरून वाहत आहे त्यामुळे दोघांचाही शोध घेणं पोलिसांसाठी एक मोठं आव्हान आहे पारशिवनी आणि रामटेक पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे पोलीस अलका आणि तिच्या मुलाचा शोध घेत आहे या घटनेमागे नेमकं काय कारण आहे याबाबतची माहिती अद्याप समोर आलेली नाही के बाद में पतवाड़ा वरस तांबूया पुनः भेटो नवींगटा मोळे सोबत आपण बघत रहा फक्त तो सिटी न्यूज हर खबर पर पैनी नजर हर मुद्दे पर सटीक वार यही है सिटी न्यूज की पहचान जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है वहां सिटी न्यूज उठाता है सवाल हर स्क्रीन पर हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है सिटी न्यूज हमेशा सच के साथ